त्यांना.
ए, पुणे उद्या जे उद्घाटन होणार आहे ते बेकायदेशीर उद्घाटन आहे. फक्त निवडणुका आल्या म्हणून श्रेय लाटायचं. ट्वेंटी फोर बाय सेवन गेले नऊ दहा वर्ष काम चालू आहे. त्या संदर्भात स्थानिक बीजेपीच्या आणि त्यांच्या स- संगत असणाऱ्या मित्रपक्षांनी कधीही एफर्ट घेतले नाही की हा प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण व्हावा. पण दरवर्षी पाच टक्केचं चक्रीव्याज टॅक्स ड्युटीमध्ये बोपोडीकरांना आणि पुणेकरांना लावण्याचं पाप भारतीय जनता प- पक्षाने केलं. आणि आज आता आचारसंहिता काही दिवसांमध्ये लागणार, तर तुम्ही आज इथं घेताय. आम्ही एच ओ डीला आणि आयुक्तांना विचारलं की तुम्ही उद्घाटन घेताय का? तेव्हा नाही, नाही, आमचे सरकारी उद्घाटन नाही. मग सरकारी जागेमध्ये तुम्ही मांडव घालायला परवानगी का दिली? एकीकडे तुमच्या कार्यालयामध्ये आले विचारायला तर तुम्ही तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करता आणि तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आत शिरून जर कोणी मांडव घालत असेल तर तुम्ही त्यांच्यावर ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करणार का नाही? तर ही जी आजच्या तारखेला महानगरपालिकेचे आयुक्त आणि त्यांचे जेवढे जेवढे अधिकारी आहेत हे निव्वळ भारतीय जनता पक्षाचे बांधील असल्यासारखे वागतात, नोकर असल्यासारखे वागतात.
आता करा काय करायचं ते लिहायचं होतं त्याच्यावर काहीतरी असं
आणि तोच शब्द परत सांगतो, हे सरेंडर झालेले आहेत. तुम्हाला I S असेल, अधिकारी असेल, तुम्हाला तुमचं प्रशिक्षण दिलेलं आहे, तुम्हाला तुमचं शिक्षण दिलेलं आहे की तुम्ही नाही म्हणण्याचा अधिकार दिलाय. पण ज्या वेळेला तुम्ही एखाद्याचे बांधील होता, सरेंडर होता, त्यावेळेला अशा घटना घडतात.
वरच्या बाजूनेच होईल ना फक्त.
मी वाडेकर ताईंना सुद्धा विचारणार आहे की ज्या वेळेला ट्वेंटी फोर बाय सेव्हनचा विषय मान्य झाला त्यावेळेला तुम्ही सभागृहामध्ये तरी होतात का?
तर फक्त पीएम दिसतंय, I P M नाही.
मोहोळ साहेब त्यावेळेला स्थायी समितीचे अध्यक्ष असताना तो विषय काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केला. नऊ वर्ष तुम्ही कधी त्याचा पा-, पाठपुरावा केला नाही आणि आज श्रेय लाटण्यासाठी पुढे येता. बोपोडीकर का एवढे खुळे नाहीत, पुणेकर एवढे खुळे नाहीत. तुम्हाला येणाऱ्या काळात प्रश्न विचारणार आहेत आणि प-, काँग्रेस पक्ष ती जबाबदारी पार पडणार. तुम्ही ज्या पद्धतीने फसवणूक करताय तुमची फसवणूक प्रत्येक बोपोडीकराला आणि पुणेकरांना आम्ही सांगणार आहे.
ते आपण दिसतोय इथं.
नऊ ऑगस्ट क्रांती दिन आहे. आपल्याला माहिती आहे, महात्मा गांधीजींनी एकोणीसशे बेचाळीस साली भारत छोडो हा नारा दिला होता इंग्रजांना आणि आज बोपडीकरांसाठी खरं ही जलक्रांती जन आंदोलन म्हणता येईल इथं आणि खऱ्यासाठी जनक्रांती बोपडीकरांनी इथं केली करून दाखवलेली आहे. आपण पाहता ह्या जो नियोजन केलेला आहे माजी नगरसेवकांनी, हा खरेखुर बेकायदेशीर आहे.
करा काय करायचं
आम्ही ह्याची पाठपुरावा केला, आयुक्त साहेबांना भेटलो, माहिती अधिकार दिला, वारंवार काँग्रेस पक्षाचे लेटर देऊन तरी ते आम्हाला म्हणाले की हा बेकायदेशीर आणि त्यांचा बोगस कार्यक्रम आहे, पक-, प्रशासनाचा कुठलाही नाही.
ते लिहायचं होतं त्याच्यावर काहीतरी असं. असं
सरना म्हटलं सर, प्रशासनाचा कार्यक्रम असेल तर प्रशासनाच्या जागेमध्ये, पालिकेच्या जागेमध्ये त्यांनी लोक स्टेज बांधतात, ते वा-, वार्डामध्ये मोठे मोठे भव्य फ्लेक्स लावतात, ऐतिहासिक कामं म्हणून दाखवतात ते.
वरच्या बाजूनेच होईल ना फक्त. हा,
मग त्यांच्यावर तुम्हा-, तुम्ही गुन्हा का नाही दाखल करत?
इथं फक्त पीएम दिसतोय, I P M नाही.
मग ते मूग गिळून गप्प बसलेले आहेत प्रशासन, कारण राजकीय दबावाला ते घाबरतात मला असं वाटतं, किंवा राजकीय पक्षाची हात मिळवणी असेल. खऱ्या.
हक्काचं अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. काँग्रेस.
भूमिका काय, नागरिकांसाठी हितासाठी भांडावंच लागेल. प्रशासन किती दबाव आणणार? प्रशासन आणि राजकीय पोळी जरी भाजत असेल तरी नागरिक जनतेच्या प्रश्नासाठी नेहमी काँग्रेस पक्ष हा बांधील राहील, कटिबद्धता राहील. कारण संविधान सांगतंय ते काँग्रेस पक्ष पाळतो आणि संविधानाने आम्हाला रक्षणाचा अधिकार दिलाय, संघर्षाचा अधिकार दिलाय. आणि आमचं जर कोणी हित, आमचं जर कोणी जर हित नेत असेल हिसकावून आणि ते पण राजकीय पक्षाच्या दबावाला बळी पडून, तर आम्ही कधी सहन करणार नाही. आम्ही कुठल्या परिस्थितीत हार मानणारे नाही, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे आहोत. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान मानणारे आहोत. त्यामुळे संविधान जिवंत ठेवायचं असेल तर सगळेजण नागरिक हा उठाव केल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात पहिला उठाव हा काँग्रेस पक्षाच्या वतीने, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आपण इथं करून दाखवलेला आहे.
मग अनधिकृत स्टेजसाठी तुम्ही काय तक्रार देणार आहे काय पोलिसात?
आम्ही आयुक्तांना पत्र देणार आहे. ज्या पद्धतीने चार दिवसा अगोदर लोकप्रतिनिधीवर तीनशे त्रेपन्न दाखल केला, तुमच्या कार्यालयात आले म्हणून न विचारता, तर तुमच्या प्रॉपर्टीमध्ये घुसून जर एखाद्याने बांधकाम केलंय, मांडव बांधलाय.